गम का चेला कौन है? अरे जातीवादी करणाऱ्या सरकारचा, अरे जातीवाद करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याला चुना लावणाऱ्या सरकारचा.
आणि स्वातंत्र्य लढ्यापासून तर आतापर्यंत या देशाच्या एकता अखंडतेसाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी हे तर आहेतच आहेत, मात्र त्यासोबत अनेक शिपाई देखील त्यामध्ये आहेत. अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपला बलिदान या देशाच्या स्वातंत्र्याकरता आणि राष्ट्र निर्मिती उभारणीकरता दिलेलं आहे. ज्या आपल्या लढाया झाल्या त्या चीनसोबतच्या असतील, पाकिस्तानसोबतच्या असतील, या लढायांमध्ये देखील मोठे प्रमाणावर बलिदान हे रक्त या देशाकरता सांडलेलं आहे. देशाच्या सीमेवर आणि सीमेच्या आत देखील आतंकवादी हमल्यामध्ये अनेकांना हुतात्म्य हे पत्करावं लागलेलं आहे. आणि नुकत्याच पहलगामच्या जो हमला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूरचंही आम्ही काँग्रेसजन त्याचं अभिनंदन करतो आणि त्या अभिनंदनासोबतच देशापर्यंतमध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देत असताना जरा याद करू कुर्बानी हे या विजयाचं आज साजरा करत असताना आणि या विजयाचा जल्लोष साजरा करत असताना बलिदानांना, हुतात्म्यांना, आतापर्यंतच्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि देशाचं जे राष्ट्रप्रेम आहे,
तुमच्या मोर्चामध्ये आज प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे. नेमका का बरं आज हा दिवस?
त्या अनुषंगानं आज आमची तिरंगा रॅली आहे आणि सोबतच आज शेतकरी हा कुठेतरी अडचणीत सापडलेला आहे आणि जसा जवान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, म्हणून जय जवान जय किसान हे नारे देखील आम्ही देत आहोत. आणि याच्याच औचित्य साधत असताना जे काही प्रश्न स्वाभाविक स्वरूपाचे निर्माण झालेले आहे याचं उत्तर हे सरकारने द्यावं ही देखील आमची अपेक्षा आहे.
ताई.